Hi, good morning. हा माझा यूट्यूबवरचा पहिलाच असा प्रॉपर प्रॉपर व्हिडिओ आहे. सो I thought मी आधी स्वतःला इंट्रोड्यूस करते. मी संपदा असीम, मी मुंबईमध्ये राहते आणि मी एक ॲक्टर आहे. गेले काही महिने मी माझी वेट लॉस जर्नी डॉक्युमेंट करण्याचा प्रयत्न करते आहे. तुम्ही काही शॉर्ट्स माझे बघितलेच असतील होपफुली. आणि हे सगळं करत असताना ऑलमोस्ट आता एक 60 एक दिवस होत आलेले आहेत आणि हे करताना माझ्या असं लक्षात आलं की आवडतं यार आपल्याला हे करायला, हे व्हिडिओज बनवणं, काही काही रेसिपीज सांगणं. आणि काही मोजक्या लोकांनी मला असंही सांगितलं आहे की त्याचा त्यांनाही फायदा होतो आहे. ऑफकोर्स I know खूप तज्ज्ञ आहेत, खूप छान छान कॉन्टेंट यूट्यूबवर अवेलेबल आहे जिथूनच मी शिकते आहे, पण तरीही मला करायला मजा येते. So I thought why not, आपणही करूया. अगदी खरं सांगू का, मी ऑलमोस्ट माझं अख्खं आयुष्य वजन कमी करण्याचाच प्रयत्न करते आहे जन्मापासून. येस, मी जन्माला आल्यापासून एक ओव्हरवेट बेबी होते. एक 2 वर्षांपूर्वी ना मला फार छान यश आलं होतं. मी एक साधारण 40 किलो वजन छान कमी केलं होतं आणि ते 2 वर्ष व्यवस्थित मेंटेनसुद्धा केलं. पण नंतर जरा हॉर्मोनल इश्यूज झाले, थोडेसे हेल्थ इश्यूज वगैरे झाले, जरा ट्रॅक पण सुटला, परत जरा खायला लागले, इमोशनल इटिंग व्हायला लागलं आणि त्यामधून माझं 12 की 13 किलो वजन वाढलेलं आहे, जे मी कमी करण्याचा सध्या प्रयत्न करते. आणि पहिली जी माझी वेट लॉस जर्नी होती त्यामध्ये यश जरी आलं असेल ना तरी चुका मी केल्याच होत्या. आणि जसं सगळ्यांना रिअलाईज होतं तसं सगळं करून भागल्यानंतर आपल्याला कळतं की हे फॅड डाएट्स रिझल्ट देतात, पण ते तात्पुरते रिझल्ट देतात, ते सस्टेनेबल नसतात, the weight comes back. So यावेळेस मी कुठलेही शॉर्टकट्स, फॅड डाएट्स असं न वापरता कॅलरी डेफिशिटमध्ये पण चांगलं चुंगलं खाऊन आणि व्यवस्थित व्यायाम करून वजन कमी करण्याचा प्रयत्न करते. आणि हां, वजन कमी करणं हेच मुळात चुकीचं आहे. मी फॅट लॉस करते. Fat loss is most important. Muscles वाढायला हवेत आणि फॅट कमी व्हायला हवं. सो ते करण्याचा मी प्रयत्न करते. माझ्या अपेक्षेपेक्षा आत्ताचा वेट लॉस जरा स्लो होतोय हां, माझ्या हॉर्मोनल इश्यूजमुळे अगेन. पण तरी मी गिवअप न करता ती जर्नी सुरूच ठेवणार आहे. आणि मी विचार केला की आता आपल्याला इतकी मजा येते व्हिडिओज करायला, तर मोठे व्हिडिओज करून बघायला सुद्धा काय हरकत आहे. <laughs> त्यामुळे हा एक माझा छोटासा प्रयत्न आहे. सो आता पुन्हा एकदा नव्याने, म्हणजे बरेच धडे घेऊन झाल्यानंतर मी वजन कमी करण्याचा प्रयत्न करते ना. सो मी ठरवलेलं आहे की माझं जे काही चुकत होतं किंवा आता मी काय काय नवीन करण्याचा प्रयत्न करते हे सगळं तुमच्यासोबत शेअर करत राहावं आणि मजा करावी. आणि तुम्हाला खरं सांगू का, हे छोटे छोटे व्हिडिओज बनवण्याच्या नादानी मी जास्त व्यायाम करायला लागले. खरंच म्हणजे व्यायाम मला फारसा करायला आवडत नाही, ती गरज आहे म्हणून मी तो आवडवून घ्यायला शिकलेले आहे. पण हे डॉक्युमेंट करायला सुरू करण्याच्या आधी साधारण एक 6 महिने मला व्यायाम करावासाच वाटत नव्हता. म्हणजे मी जिमची मेंबरशिप घेतली होती पण रेग्युलरली जात नव्हते. घरी ट्रेडमिल आहे माझ्या, तुम्ही आता बघितलं असेल शॉर्ट्समध्ये, पण मी ते सुद्धा वापरत नव्हते. पण जेव्हापासून मी डॉक्युमेंट करायला लागले तेव्हा लोकांना दाखवण्याच्या नादानी का होईना मी करायला लागले आणि प्रामाणिकपणे करायला लागले. सो तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्समुळे, तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छांमुळे मला खूप प्रोत्साहन मिळतंय. सगळ्यात आधी त्याच्याबद्दल खूप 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 thank you. आणि 100चे 200 दिवस लागू देत, 300 दिवस लागू देत, जे काय होईल ते, पण मी वजन कमी करणार म्हणजे करणार.